भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस स्टेशन मधील गणपतीचे विसर्जन. भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस ठाण्यात गणेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. गुरुवारी झालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीत वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, डीवायएसपी संदीप गावित, बाजारपेठ पोस्टेचे पी I Rahul वाघ व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मंत्री संजय सावकारे यांनी उत्सवात पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले, तर पोलीस अधिकारी संदीप गावित उत्सव साजरा करताना कायदा पाळणे आवश्यक आहे असे प्रतिपादन केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
गणेशोत्सव महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. महाराष्ट्राच्या बाहेरही आणि भारताच्या बाहेरही आता गणेशोत्सव साजरा व्हायला लागला आहे. पोलीस हाही एक माणूस असतो. सगळे सणवाराच्या दिवशी आमचं सगळ्यांचं रक्षण हा सगळा पोलीस कर्मचारी करत असतो. मात्र स्वतः उत्सव साजरे करायला त्यांना घरी वेळ मिळत नाही, पण त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी गणपती बसवून ते त्याचा सुख घेण्याचा प्रयत्न केला की गणपती बाप्पाचा इथे स्थापना करून सगळ्या कर्मचाऱ्यांना घराची आठवण होऊ नये म्हणून एक कुटुंब म्हणून ते काम करत असतात. त्याचीच प्रचिती आज इथे पाहायला मिळाली. सगळेजण मिळून अगदी आनंदाने गणेशोत्सव साजरा करत आहे. अशीच प्रथा परंपरा सगळे चालत राहिले पाहिजे. लोकांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे की आपले सण आपण जेव्हा साजरे करतो पोलिसावर.
ताण पडता कामा नये. आपल्या संस्कृतीला जपून आपण सण साजरे केले पाहिजे. सगळ्या जाती धर्माचा विचार करून सगळे सण साजरे केले पाहिजे, जेणेकरून कुठेही कटुता निर्माण होणार नाही आणि कटुप्रसंग येणार नाही आणि पोलिसांवर ताण येणार नाही. सगळ्या.
दहाव्या दिवशी जे आपलं विसर्जन आहे त्या अनुषंगाने पूर्णपणे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या नियोजनामध्ये बंदोबस्ताचं नियोजन असेल, संबंधित जे मिरवणुकीमध्ये सहभागी असलेल्या मंडळांचे अध्यक्ष असतील त्यांच्या बैठका असतील, शांतता कमिटीच्या बैठका असतील, या सर्वांच्या बैठका झालेल्या आहेत. त्यांना योग्य ते निर्देश देण्यात आलेले आहेत. तर या विसर्जनाच्या अनुषंगाने मी सर्वांना हेच आवाहन करेल की कोणीही कुणाच्या भावना दुखावणार नाही या पद्धतीने आपला उत्सव साजरा करावा आणि उत्सव साजरा करताना पर्यावरणाचं रक्षण कसं होईल, जेणेकरून की ध्वनी प्रदूषण होणार नाही, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, या अनुषंगाने आपण काळजी घ्यावी, एवढं सर्वांना आवाहन आहे.
यावर्षी डीजे डीजेवरती पण बंदी घालण्यात आलेली होती.
डीजेवर नेहमीच बंदी आहे. जे आवाजाची मर्यादा आहे पंच्याहत्तर डेसिबल, ती प्रत्येकाने पाळणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जर त्याचं उल्लंघन होत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.